नमस्कार, मी डॉक्टर सचिन झांबरे, न्यूमरॉलॉजिस्ट, वास्तुकर्ता, ॲस्ट्रॉलॉजी, अध्यात्म. आता जे आगामी नवरात्र आहे, नवरात्रामध्ये उपासना किंवा एक देवीचा एक तोडगा सांगतो लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा देवीची तुम्हाला कृपादृष्टी व्हावी म्हणून फक्त नैवेद्य दाखवायचे. त्या नैवेद्याच्या कृपादृष्टीमुळे तुम्हाला देवी भगवतीची फलप्राप्ती होणार आहे, तिचा तुम्हाला साक्षात्कार होणार आहे. आता त्याच्यामध्ये प्रतिपदा म्हणजे जे पहिल्या दिवसापासून पौर्णिमेपर्यंत देवीचे नैवेद्य सांगितले. नवरात्रामध्ये नऊ नैवेद्य तर वेगळेच आहेत, तुम्ही शिवाय ते नैवेद्य दाखवून तुम्ही हे सुद्धा नैवेद्य दाखवले, हे देवी भागवतामध्ये आहे. म्हणजे देवीने कृपादृष्टी म्हणजे साक्षात नारद मुनींना नारायणाने सांगितलेलं आहे की देवीची उपासना किंवा देवीची उपासना करताना देवीची फलप्राप्ती, देवीचे तुम्हाला देव तुमच्या डोक्यावरती हात असावा किंवा कृपादृष्टी असावी यासाठी नैवेद्य सांगितले. तर सगळ्यात पहिला प्रतिपदा येते म्हणजे पहिला दिवस प्रतिपदेला तुपाचं नैवेद्य सांगितलंय आणि ते तूप थोडं तुम्ही तो एक वाटीवर दाखवू शकता, थोडं एक दो एक चमचा दाखवला तरी भाव महत्वाचा लक्षात ठेवा. ते तूप तुम्ही ब्राह्मणाला जर दान दिलं तर त्याचं फळ तुम्हाला घरामध्ये निरोगीपणा येतो, म्हणजे घरामध्ये आजार होत नाही. नंतर येते ती द्वितीया. द्वितीयाला साखरेचा नैवेद्य सांगितलाय. साखरेचा नैवेद्य जर तुम्ही दाखवला तर तुम्हाला दीर्घायुष्य प्राप्त होतं. नंतर तिसरं येते ती तृतीया. तृतीया तुम्ही दुधाची खीर दाखवली तर तुम्हाला सर्व दुःख पासून तुम्ही दूर होता, म्हणजे तुम्हाला दुःख प्राप्त होत नाही. हे असं तृतीयेचं फळ दाखवले. चतुर्थीला पुऱ्यांचा नैवेद्य दाखवायचा, जे पुऱ्या तळतो आपण तो नैवेद्य दाखवला तर तुमचे फळ, त्याचं फळ आहे विघ्न नाश पावते, म्हणजे विघ्न असतात त्यांचा नाश होतो. पंचमीला केळी सांगितलीत म्हणजे फळांचा नैवेद्य सांगितलंय. पंचमीला जे तुम्ही केळीचा नैवेद्य जर देवीला दाखवला तर तुम्हाला बुद्धी कुशाग्र होते, मुलांची बुद्धी कुशाग्र होते, तुमची बुद्धी कुशाग्र होते. नंतर जे येते ती षष्ठी म्हणजे सहावा दिवस. षष्ठीला मधाचा नैवेद्य सांगितलाय आणि ते मधाचा नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला फळ मिळतं, ते अंगकांती सतत होते. हा नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही हे त्यातलं जे आहे केळी मध जे काय आहे ते तुम्ही ब्राह्मणाला सुद्धा दान देऊ शकता. आणि ब्राह्मणाला दान द्यायला सांगितले, तुम्ही प्रसाद म्हणून खा, थोडं ब्राह्मणाला सुद्धा दान द्या तर त्याचं फळ दुप्पट मिळतं असं देवी भागवतामध्ये. नंतर जे येते ती सप्तमी. सप्तमीला देवी व ब्रह्म ब्रह्म म्हणजे जे ब्रह्म आहे त्याचं प्रतीक सांगितलंय, ते गुळ सांगितलंय, म्हणजे गुळाचा नैवेद्य सप्तमीला दाखवायचं, त्याचं फळ तुम्हाला शोक नष्ट होते. म्हणजे शोक जे येतो, आपण शोक करतो बघा बाबा खूप दुःख खूप रडतो, तो शोक नष्ट होतो का, तर सप्तमीला देवीला गुळाचं नैवेद्य दाखवल्यामुळे. आता नंतर जे आहे अष्टमी येते. अष्टमीला नारळाचा नैवेद्य सांगितलाय, म्हणजे तुम्ही नारळ अख्खा नारळ सुद्धा अर्पण करू शकता किंवा नारळाचे नारळ तुम्ही त्याचे नारळ खाऊन त्याच्यात तुम्ही बर्फी बनवू शकता, म्हणजे नारळाचा कुठलाही पदार्थ तुम्ही बनवू शकता. तो अष्टमी दाखवायचा, त्याचं फळ आहे त्रि त्रिपाद, ते जो त्रिताप नष्ट असतो, म्हणजे तापाचे खूप प्रकार आहे, ते त्रिताप नष्ट होतात, लक्षात ठेवा. नंतर नवमी येते. नवमीला लाह्या अर्पण करतात, ज्या लाह्या असतात साळीच्या लाह्या, त्या अर्पण करायच्या. लाह्यांचा नैवेद्य असतो तो जर तुम्ही दाखवला तर इहलोकी व परलोकी तुम्हाला सुख प्राप्त होते. म्हणजे हिय तिथं पण आणि परलोकी पण तुम्हाला सुख प्राप्त होते. नंतर ती दशमी, दशमीला आहे काळे तिळांचा नैवेद्य सांगितला आहे. तो जर काळे तिळांचा जर तुम्ही दाखवला तो विप्राला दा-, विप्राला दान करायचा. म्हणजे बाहेर तुम्ही एखादा गरीब असेल त्याला तो दान करायचा आहे, तर तुम्हाला यमाचं भय राहत नाही. नंतर एकादशीला सुद्धा नैवेद्य सांगितलाय. एकादशीला दह्याचा नैवेद्य सांगितलाय. त्या दह्याच्या नैवेद्यामुळे तुम्हाला देवीची प्रीती लाभते. म्हणजे देवीचं आपण प्रीती लाभते म्हणजे देवी आई येते शेवटी. आईची प्रीती किती लेकराला महत्वाची असते. आई, आईचा तुम्हाला सहवास मिळतो, म्हणजे ती साक्षात जगदंबेची कृपा, कृपा तुम्हाला प्राप्त होते. नंतर येते द्वादशी, ज्याला आपण बारशी म्हणतो. भाजलेले चणे हे द्वा सॉरी, स्व-, क्षमा असावी, पोह्यांचा नैवेद्य हा द्वादशीला दाखवायचा आणि पोह्यांचा नैवेद्य दाखवल्यामुळे तुम्हाला देवीची प्रीती प्राप्त होते. म्हणजे पोहे म्हणजे तुम्ही कुठले पोह्यामध्ये तुम्ही पोहे करू शकता, दडपे पोहे बनवू शकता, पोहे बनवू शकता. हा नैवेद्य द्वादशी दाखवायचा आहे. नंतर ती त्रयोदशी, ती त्रयोदशीला भाजलेल्या चण्यांचा नैवेद्य दाखवायचा. जे चणे असतात आपण जे खातो फुटाणे म्हणतो, त्या चण्यांचा नैवेद्य दाखवला तर तुम्हाला आणि त्याचं फळ आहे वंशवृद्धी, तुमची वंशाची वृद्धी होते, म्हणजे तुम्हाला अखंड तुमच्या घरामध्ये वंश टिकून राहतो. नंतर आहे चतुर्दशी. चतुर्दशीला सातूचा नैवेद्य दाखवला सांगितलाय. सातूचा नैवेद्य म्हणजे तुम्ही सातू जे तुम्ही सातू थोडे गुळ घालून शिजवू शकता किंवा तो सातू गरम करून देवीला गरम त-, हे भाजून तुम्ही देवीसमोर ठेवू शकता. तो सातूचा नैवेद्य दाखवल्यामुळे तुम्हाला शिवशंकराची प्रीती म्हणजे शक्तीबरोबर शिवाचे सुद्धा तुम्हाला आशीर्वाद आणि प्रीती प्राप्त होते. चतुर्दशीला सातूचा नैवेद्य दाखवला. आणि नंतर येते शेवटी पौर्णिमा, म्हणजे अं, चतुर्दशीनंतर जी तिथी येते ती पौर्णिमा. पौर्णिमेला पायसचा नैवेद्य सांगितलाय. पायस म्हणजे जे आपण भात शिजवतो तो भात पाणी न टाकता दुधामध्ये शिजवायचा, त्यात थोडंसं तूप टाकायचं, थोडी साखर टाकायची आणि तो पायस जो आहे ते पायसचा नैवेद्य दाखवल्यामुळे तुमच्या सगळ्या पितरांना सद्गती मिळते. हा देवी भागवतामधला तोडगा आहे. हा तुम्ही नवरात्रच नाही, तुम्ही इतर कोणत्याही कोणत्याही महिन्यामध्ये जो शुक्ल पक्ष चालू होतो, शुक्ल पक्षपासून प्रतिपदा ते पौर्णिमा ह्यापर्यंत तुम्ही हे नैवेद्य दाखवले तुम्हाला त्या त्याप्रमाणे फलप्राप्ती होते. तुम्ही दर महिन्यात सुद्धा दाखवू शकता, तेवढं देवीचे तुम्हाला उपासना उपासनेचं फळ मिळेल आणि ते जे मी तुम्हाला आता फळ सांगितले ते फळ तुम्हाला प्राप्त होईल. तर जास्तीत जास्त तुम्ही नवरात्रामध्ये मी मागाशी सांगितलं, मागा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की बाबा देवीचे नऊ दिवस नैवेद्य आहेत, शिवाय हे सुद्धा नैवेद्य तुम्ही नवरात्रामध्ये दाखवू शकता, त्यामुळे तुम्हाला फलप्राप्ती होते. धन्यवाद.